आपण बनवणार आहोत व्हेज फ्राय राईस. यासाठी आम्ही साहित्य घेतले हिरवा वाटाणा, गाजर आणि फरसबी. कढई तापली आहे, आपण आधी त्यात तेल टाकू. आधी आपण दोन चमचे आला लसणाची पेस्ट टाकू. आता आपण त्यात हिरव्या मिरचीचा ठेचा टाकू. आता आपण त्यात शेजवान चटणी टाकू. आपण त्यात आता आपण त्यात जाडसर चिरलेला कांदा टाकू. आता आपण त्यात कांद्याची बारीक चिरलेली पात टाकू. चांगलं परतून घेऊ. आता आपण त्यात मिक्स भाजी टाकू. ही पण आता आपण चांगली वाफून घेऊ. आता आपण आता पण आपण यात तयार फ्राय राईस मसाला टाकू. झाकण लावून वाफून घेऊ. एक किलोचा राईस आम्ही दोन तासापूर्वी बनवून ठेवलेला आहे. राईस असा मोकळा झाला पाहिजे. भाजी आपली चांगली वाफून झालेली आहे. आपण आता त्यात मीठ टाकू. गॅस बंद करू आणि भाजी उतरून घेऊ. भाजी आता ही सगळी तयार भातामध्ये अशी काढून घेऊ. आणि हे सगळं आता एकजीव करून घेऊ. आता हे सगळं राईस मी मिक्स केलेलं आहे. आपल्याला का हॉटेलमध्ये होतो असा होईल असं काही सांगता येत नाही, पण आपल्याला जसं जमेल तसं मी बनवलं आहे. ते बऱ्यापैकी तेल घेतलेले आहेत. आता फ्राय राईस करताना परत नव्याने तेल घ्यायचं नाही. आपण त्याच कढईत आपण आता थोडा थोडासा राईस टाकून चांगला परतून घेऊ.
पण यात सोया सॉस टाकलेला नाही आहे, हा साधा फ्राय राईस आहे आणि सोया सॉस टाकून आमच्या घरात कोणाला आवडत पण नाही, त्यामुळे मी तो वापरला पण नाही. तयार आहे. आता आपण आपण एका ताटात काढून घेऊ. अशा प्रकारे आपण बाकीचाही परतून घेऊ. कमेंट करून नक्की सांगा कसा झालाय.